तो आला, त्यानं पाहिलं आणि जिंकून घेतलं सारं. पण मित्रांनो, अमरावती एक्सप्रेस महाराज महाराजच्या बाबतीत थोडंसं वेगळं घडलं. तो आला, त्यानं दोन मैदान पळून पाहिलं, सुट्टा निकालसुद्धा घेत होता, पण कुठेतरी नशीबच साथ देत नव्हतं. काही कारण असेल, पण गाडी फॉलो होत होती, तास बदली होत होतं, त्यामुळे सुट्टा निकाल घेऊन सुद्धा गटालाच हार. पण त्यानं जेव्हा बैलगाडी क्षेत्रातील देव देवाच्या काळात तो पळाला, देवाच्या सोबत पळाला, म्हणजेच आपल्याला का बकासूर बकासूरसोबत पळाला, गटाला सुट्टा निकाल, सेमीला काटाकी ल लढत आणि तोंडावरती बकासूरला म्हणतातच तो बका निकालाचा बादशाह आहे, निकाल घेतो म्हणजे घेतोच. निकालावरती सुट्टा निकाल घेतला तोंडावरती. त्यानंतर आली फायनलची वेळ. फायनलसुद्धा काटाकीर अशी लढत झाली, पण शेवटी निकालाचा तो बादशाह निकाल घेतो म्हणजे घेतोच. पण मित्रांनो, बकासूर आणि महाराज यांनी एक नंबर केला आहे. वाठारच्या मैदानात एक नंबरची मानकरी बकासूर आणि महाराज. मित्रांनो, आता काही जण येतील आणि म्हणतील की या मैदानात टॉपचं कोणच नव्हतं, पण मित्रांनो, टॉपचं जरी कोण नसलं तरीसुद्धा बकासूर आणि बकासूरचे नियोजन करते यांच्याकडे एक चॅलेंज होतं. कारण जर आपण पाहिलं तर महाराजचे दोन मैदानं त्याची सुट्टीलाच काहीतरी गडबड होत होती आणि तास ब बद तास पलटी होत होतं, गाडी फॉलो होत होती. बकासूरसोबत तो सुद्धा तेच घडलं असतं, पण त्यांनी खूप कष्ट घेतले. त्यांच्याकडे जे सुट्टी मेकर होते त्यांच्याकडून चूक होत होती सुट्टी करताना, त्यामुळे घाटावरचाच त्यांनी सुट्टी मेकर घेतला महाराजच्या सुट्टीसाठी आणि त्यांनी उत्तमरित्या सुट्टी केली आणि करून दाखवलं. का बरेच जण म्हणत होते की महाराज घाटावरती पळू शकत नाही, त्याला आधी शिस्त लावा, आणि तेच साध्य करून दाखवलं बकासूर आणि बकासूरचे नियोजन करताना सुट्टी मेकरनी. मित्रांनो, बकासूर आणि महाराजचं खूप खूप अभिनंदन. खरंच बकासूरला मानलं पाहिजे आणि त्यांच्या नियोजनकर्त्यांना सुद्धा मानलं पाहिजे, उत्तम नियोजन केलं. कारण म्हणतातच ना, तो दे देव आहे, ज्यांना गुलाल भेटत नाही, जे अंधारात आहेत त्यांना तो उजेड आणतो म्हणजे आणतोच. हे पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. कोणी काही म्हणा. तुमचं यावरती काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.